येणार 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 मराठी मनोरंजन विश्वातील मनोरंजनाचा बाप marathi bigg boss season 6 हा लवकरच येणार. अशीच प्रसिद्धी बिग बॉसच्या PR team कडून सर्वत्र करण्यात येत आहे. परंतु कुणालाच माहित नाही की हा सीझन कधी येतोय ते. परंतु काही अनधिकृत स्रोतांकडून मिळालेल्या माहितीनुसार या स्पर्धेमध्ये कशा प्रकारची लोक असणार आहेत, कशा प्रकारचे स्पर्धक असणार आहेत हे मात्र नक्कीच समजलेलं आहे. आणि याचबरोबर या बिग बॉस सीझन 6व्याचा विजेता कोण असणार आहे हे सुद्धा या मध्ये कळतंय. त्यामुळं व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बिग बॉस म्हणजे काय की एक 10-15 लोक आणतात, वेगवेगळ्या क्षेत्रातली काम केलेली, नामांकित, कुप्रसिद्ध, प्रसिद्ध लोक आणतात, त्यांना 100 दिवस, 90 दिवस, जे काही त्यांचं टायमिंग असेल, दिवस असतील त्याप्रमाणे एका घरात कोणतात, कुठलाही प्रकारचा ऍक्सेस नसतो, काही नसतं आणि त्यांच्यात जी काही धमाल चालू असते, स्क्रिप्टेड, नॉन स्क्रिप्टेड, ती आपल्याला दाखवतात आणि ते त्यातून पैसे मिळवतात. आपल्याला वाटलं तर आपण आपलं मनोरंजन करून घेतो. असा प्रकारचा हा बिग बॉस खेळ चालत असतो. आता या बिग बॉसमध्ये 10 ते 15 स्पर्धक येत असतात. मग हे स्पर्धक असतात तरी कोण? आता या सीझनमध्ये असणार तरी कोण? तर या सीझनमध्ये असणार प्रथमतः दोन भावल्या. हो, दोन भावल्या ज्या सुंदर दिसायला असणार, डॉमिनेटिंग असणार, उच्चभ्रू घरातल्या असणार, त्या जरा कमी आपल्या संस्कृतीशी देणं घेणं नसणाऱ्या असणार. या असणार दोन भावल्या. यांच्या बरोबर असणार काळ्या कुळ्या दोन साध्या भोळ्या, ह्या थोड्या आपली संस्कृती जपणाऱ्या गरीब गाय असणार. आता गरीब गाय झाल्या, त्यानंतर दोन भावल्या झाल्या, ह्यांच्या बरोबर असणार कोण? या असणार ते म्हणजे अल्फा मेल्स. हो, अल्फा मेल्स. अल्फा मेल्स म्हणजे कोण? ते असे मागे डोले शोले असणारे वगैरे जे असतात ना, ते अल्फा मेल्स. आता हे दोन अल्फा मेल्स येणारा काळच ठरवेल या दोन साध्या गरीब गायांना मदत करतात का त्या दोन भावल्यांना मदत करतात. आता तुम्ही तर म्हणाल सर्वसामान्य माणूस गेला कुठं? हो, सर्वसामान्य माणूस तर असणारच. एखाद्या सर्वसामान्य घरातनं आलेला कोण शिपायाचा मुलगा, कोण असा मुलगा, तसा मुलगा, सर्वसामान्य घरातल्या 2 ते 3 व्यक्ती या असणारच. आता अल्फा मेल्स आणि या भावल्या गरीब गाय हे एकमेकांच्या बिझी असणारच, तर मेन एंटरटेनमेंट होणार कशी? त्यामुळं मेन एंटरटेनमेंट करायला असणार जे सटरफटर दोन व्यक्ती, सटरफटर दोन व्यक्ती, ते इकडं पण असणार तिकडं पण असणार. हे झालं. आता ह्याच्यानंतर जे महत्वाचं आकर्षण म्हणजे भिकारी.
हो, या सीझनमध्ये सुद्धा 2 ते 3 भिकारी असण्याची शक्यता आहे, कारण मागचा सीझन जो होता 5वा सीझन, तो पूर्णपणे भिकारीपणावर चालला, त्यातनं TRP एकदम हाय गेला. त्यामुळे या सीझनमध्ये सुद्धा ते भिकारीपणा दाखवू शकतात. त्यामुळे 2 ते 3 भिकारी असणार आहेत. लक्षात घ्या, मी गरीब म्हणत नाहीये. गरीब ही परिस्थिती असते आणि गरिबी ही मेंटॅलिटी असते. जेव्हा गरिबीचं तुम्ही भांडवल करता त्याचं रूपांतर भिकारीपणात होतं आणि हेच मागच्या 5व्या सीझनमध्ये झालेलं आहे. हा भिकारीपणा आम्हाला या सीझनमध्ये नको आहे, परंतु त्यांना सुद्धा 4 पैसे मिळवायचे आहेत बिग बॉसला, त्यामुळं या सीझनमध्ये सुद्धा 2 ते 3 भिकारी हे नक्कीच असणार आहेत. आता ह्या सर्वांवर कंट्रोल ठेवायला कोण असणार? या सगळ्यांवर कंट्रोल ठेवायला 1-2 तरी ज्येष्ठ व्यक्ती असणार आणि या ज्येष्ठ व्यक्ती कधी ज्येष्ठत्वाचा अपमान झाला, कनिष्ठत्वाचा अपमान झाला, अशा बऱ्याच गोष्टी तुमच्यावर संस्काराचं नाही, संस्कृतीच नाहीत, म्हणून आपल्याला आपलं मनोरंजन करायला या 2 व्यक्ती असणार. आता स्पर्धक तर झाले, 2-3 भावल्या झाल्या, 2-3 गरीब गायी झाल्या, त्यानंतर 2-3 सर्वसामान्य व्यक्ती झाले, सटरफटर व्यक्ती झाल्या, वृद्ध व्यक्ती झाल्या आणि महत्वाचं म्हणजे 2-3 भिकारी झाले. यामध्ये विजेता कोण ठरणार? तर विजेता ठरायचे क्रायटेरिया काय असतात की जो सगळ्यात जास्त एंटरटेनमेंट करतो लोकांना, त्याचबरोबर जे सगळ्यात जास्त वोट करतात असा व्यक्ती हा या स्पर्धेचा विजेता ठरत असतो. मागच्या वेळी ज्यांनी एंटरटेनमेंट केली ते बाजूलाच राहिले, परंतु ज्या भिकारीपणावर जे मागचा बिग बॉस चालला त्यातीलच गरीब स्पर्धकाला यांनी विजेता करून टाकलं. त्यामुळे जो बिग बॉसचा जो मूळ व्ह्युअर आहे, म्हणजे जे बघणारे लोक आहेत, प्रेक्षक आहेत, ते पूर्णपणे नाराज झालेले होते. त्यामुळे या बिग बॉसमध्ये आम्हाला अपेक्षा आहे की जे काय आहे ते निर्णय योग्य असावा, सर्वांना पटणारा असावा. आता मागच्या ह्याच्यात तर बघितलं गरिबी जिंकली, भिकारीपणा जिंकला. आता या सीझनमध्ये असं होणार आहे की तो भिकारीपणा जास्त चालवून यांना चालणार नाहीये, दाखवून चालणार नाहीये, कारण जे ऍडव्हर्टाईजचे रेट्स असतात ना ते गणित खूप वेगळं आहे. त्यामुळं ते भिकारीपणाची थोडी कड ही या बिग बॉसला सुद्धा असणारच, परंतु एका सर्वसामान्य घरातला 2 10 बाय 10च्या खोलीत राहणारा व्यक्ती, ज्याच्याकडे घर असणार आहे, घर नसणार आहे वगैरे असं नाही, तो पक्का डाळ भात सुद्धा खात असणार आहे, परंतु एका वेळचा खात असेल असा सर्वसामान्य व्यक्ती, कच्चा डाळ भात खाणारा नसणार आहे गरीब घरातला. या वेळचा जो विनर असणार आहे तो पक्का डाळ भात खात असणार, एक वेळचं जेवण तरी जगत असणार, 10 बाय 10ची खोली असणार, त्याला 1 किंवा 2 बहिणी असणार, भाऊ असणार. असा हा विजेता, सर्वसामान्य घरातला विजेता या बिग बॉस सीझन 6व्यामध्ये होणार आहे.
जर काही पुढं मागं बदललं तर मला माहित नाही, परंतु माझ्या म्हणण्यानुसार आणि अनधिकृत स्रोतांनुसार हे असंच घडणार आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमचं बिग बॉसचा कोणता सीझन आवडता होता हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि यावेळी कोण विजेता ठरेल हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.